नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण एकरी 100 टनासाठी लागवडीपासून नियोजन, फुटव्याचे व्यवस्थापन, एकरी ऊस उत्पादन वाढीचे तंत्र, एकरी 100 टन उत्पादनासाठी हे करा तर हे करू नका. तर आज या संदर्भात आपण एकरी 100 टन कसे काढायचं या संदर्भात आज आपण एक पाहणार आहोत. तर चला पाहूया. एकरी 100 टन ऊस उत्पादन मिळवण्यासाठी ऊसाच्या फुटव्यांची संख्या एकरी 40,000 ते 45,000 ठेवणे आवश्यक आहे. वेगवेगळ्या लागण पद्धतीमध्ये फुटव्यांची संख्या कशी राखायची हे आपण या लेखातून पाहणार आहोत. एकरी 100 टन ऊस उत्पादन घेण्यासाठी अनेक शेतकरी अधिक बेणे वापरून दाट लागण करतात. भरमसाठ रासायनिक खतांचा वापर करताना सऱ्या भरभरून पाणी पाजणे या गोष्टी करतात. मात्र याचा परिणाम नेमका उलटा होतो. उत्पादन खर्च वाढतानाच एकरी 35 ते 40 टनाहून अधिक उत्पादन मिळत नाही. तसेच जमिनीची सुपीकताही खालावत आहे. तर असं का होते या संदर्भात आपण पाहूया. ऊसाच्या शरीरशास्त्रानुसार एक परिपक्व ऊस तयार होण्या साधारणपणे 1 चौरस फूट जागा लागते. म्हणजेच एका एकरात 43,560 चौरस फूट 40,000 ते 45,000 या दरम्यानच तोडणीयोग्य ऊस तयार होऊ शकतो. पारंपरिक पद्धतीमध्ये 2 ते 2.5 लाख फुटवे निर्माण होतात. त्यापैकी 40,000 ते 45,000 फुटवे तोडणीयोग्य असतात. उर्वरित जादा फुटव्यामुळे अनावश्यक दाटी होऊन अन्न, पाणी, सूर्यप्रकाशासाठी फुटव्यामध्ये स्पर्धा निर्माण होते. त्यामुळे बारीक ऊस राहतो. परिणामी सरासरी ऊस उत्पादन एकरी 30 ते 40 टनाच्या वर मिळत नाही. दाट लागण करण्याऐवजी फुटव्यांची संख्या 40,000 राखून ऊसाची जाडी, सरासरी वजन वाढवणे शक्य आहे. तर एकरी 100 टनासाठी लागवडीपासून नियोजन कसं करावे? आपण लागवड करताना बियाणे म्हणून ऊसाची 3 डोळे आणि 2 डोळे, 1 डोळा अशी असणारी कांडी किंवा रोपे वापरले जाते. लावलेल्या कांड्यामध्ये ऊसाच्या बुडक्याकडील 3 ते 4 पेरांचे डोळे जून झाल्याने उगवत नाहीत. तसेच डोळा बघून कांडी तोडली आणि लावली जात नाही, त्यामुळे 100% उगवण होत नाही.
पट्टा पद्धतीने लागवड केल्यास एकूण सऱ्यांपैकी 33% सऱ्यांमध्ये लागवड होते. सॉरी, 66% सऱ्यांमध्ये लागवड होते व 33% एका सरी मोकळ्या राहतात. विद्यापीठाच्या शिफारशीनुसार सुरू ऊसाला एकरी 16 बैलगाड्या शेणखत सोबत साधारण 250 kilo urea, 250 kilo single super phosphate, 100 kilo muriate of potash असे 600 किलो रासायनिक खत देण्याची शिफारस आहे. फुटव्यांच्या संख्येचे नियोजन करताना सरी किती फुटाची आहे, किती डोळ्यांची कांडी बियाणे म्हणून वापरली आहे यांनी दोन बियाण्याच्या कांड्यामध्ये किती अंतर ठेवले आहे यावर अवलंबून असते. याकरिता काही डोकताळे लक्षात घेणे आवश्यक आहे. एक गुंठा म्हणजे 1089 चौरस फूट. त्यावरून एक एकरसाठी 40 गुंठे म्हणजेच 43,560 चौरस फूट. जर आपण या क्षेत्रात 3 फुटा अंतरावर सरी सोडल्यास 14,520 रनिंग फूट सरी लागवडीकरिता उपलब्ध होईल. समजा सऱ्यांची लांबी 15,000 रनिंग फूट आहे. एकरी 40,000 फुटव्यांची संख्या ठेवण्यासाठी नियोजन पाहता येईल. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तर असेच आपल्या शेती निगडीत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.